नमस्कार मित्रांनो, मी भागचंद झांजे, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं ध्येय बाळगलेला माणूस. आज मी पुणे जिल्ह्यामध्ये S M S engineering works च्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित होतो. मिथुन जाधव व समाधान गपाट या तरुणांनी इंजिनिअरिंग एम एस इंजिनिअरिंग नावाने जुगाडवाला हा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचा, शेतकऱ्यांच्या हिताचा, उपयोगाचा. हे दोनही मुलं ग्रामीण भागामध्ये उच्च शिक्षण घेऊन पुणेसारख्या ठिकाणी येऊन त्यांनी ह्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. नक्कीच हा व्यवसाय म्हणजे त्यांच्या अंतकरणातून शेतकरी मायबापासाठी वेगवेगळ्या सुविधा अत्यंत कमी खर्चात, की जसं की आपल्याकडे एखादी टू व्हीलर कमी किमतीतली आहे, बंद पडण्याच्या अवस्थेत आहे किंवा ती आता कुठल्याही उपयोगात नाही, तर आपण अशा गाड्या त्या ठिकाणी जुन्या टू व्हीलर पासून बनवू शकतो. ही दृश्य तुम्ही जे पाहताय ही जुनी गाडी नवीन बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये थ्री व्हीलर केलेली आहे, टू व्हीलर, आणि तुम्ही वेगवेगळ्या शेतीसाठी या गोष्टीचा वापर करू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे टू व्हीलर गाडी बनवून तुम्ही थ्री व्हीलर रिक्षा करू शकतात. त्याचबरोबर चहाचा स्टॉल्स, आईस्क्रीमचा गाडा, फ्रूटसाठी तुम्ही फळे विक्रीसाठी त्याचा चांगला वापर करू शकता. छोट्या मोठ्या कपड्यांचा व्यवसाय करू शकता, चप्पलचा व्यवसाय करू शकता, झेरॉक्सचा मशीन करू व्यवसाय करू शकता. असंख्य जे फिरते व्यवसाय करू शकतात, म्हणजे पाणीपुरी असेल, रगडापुरी असेल, शेवपुरी असेल, फालुदा असेल, बदाम शेक असेल, चहा चहा स्टॉल असेल. उन्हाळ्यामध्ये आपण आईस्क्रीम, कुल्फी, जे जे शक्य होईल तो व्यवसाय तुम्ही करू शकता. याचा शेतीतही चांगल्या पद्धतीचा उपयोग होऊ शकतो. शेतात खते, बियाणे, शेतमाल घेऊन येण्यासाठी, घेऊन जाण्यासाठी फवारणी यंत्र असे विविध फायदे आहेत. नक्कीच या ज्या जुगाडवाल्यांनी नवीन जुन्या गाड्यांचं जे जुगाड लावलंय हे पाहू शकता. अगदी याला रिव्हर्स गिअर सुद्धा आहे, तुम्ही रिव्हर्स पण टाकू शकता, पुढे घेऊन जाऊ शकता. शेतात फवारणी असेल, पे-, पेरणी असेल, असंख्य कामं या जुगाडामधून होतात. नक्कीच मला अपेक्षा आहे की मायबाप शेतकऱ्याच्या समृद्धीमध्ये हे जुगाडवाले नक्कीच चांगलं जुगाड लावून देतील आणि त्या ठिकाणी चांगल्या हिताचं, शेतकऱ्याच्या फायद्याचं, त्या ठिकाणी चांगलं शेतकऱ्याला आधार होईल आणि कमी कष्टात, कमी श्रमात, कमी पैशात चांगलं फायदा शेतकऱ्यांना होईल एवढी अपेक्षा आहे. या दोनही तरुणांनी खूप अपेक्षेनं, कष्टानं, बुद्धीनं, नॉलेजनं, स्किल शिकून, अनुभव घेऊन हे काम शिकलेले आहेत आणि यांचा आज शुभारंभ होत आहे. माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या नवीन व्यावसायिकांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आजपर्यंत जे यश मिळवलंय याला हुरळून न जाता पुढील कष्टावर, विश्वासावर, सातत्यावर आणि प्रामाणिकपणावर सेवा देऊन आपण अधिक अधिक व्यवसायात मोठे व्हा, आपल्या आईवडिलांचं नाव कमवा व जुगाडवाला प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडी नाव येईल अशा अपेक्षेने काम करा. याच तुम्हाला शुभेच्छा.